हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 16 एप्रिल, वार आहे बुधवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला भालचंद्र संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. तर या चतुर्थीला दुर्मिळ योगायोग हा निर्माण झालेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी चतुर्थी सुद्धा आलेली आहे. तर त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. गणपती बाप्पा हे आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचे दैवत आहेत. गणेशाला कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी प्रथम पूजण्याची परंपरा आहे, कारण ते विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पांना अडचणी आणि अडथळे दूर करणारे देवता म्हणतात. तर त्या आपल्या भक्तांना त्यांच्या जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्त करतात असं म्हटलं जातं. तसेच गणपती बाप्पांना बुद्धी, ज्ञान आणि शहाणपणाचं प्रतीक सुद्धा मानलं जातं. विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचे देवता हे गणपती बाप्पा आहेत, कारण ज्ञान आणि बुद्धी ते देत असतात असं म्हटलं जातं. गणेशाला सुख समृद्धीचे देव मानलं जातं. त्यांच्या दर्शनाने घरात शांती आणि समृद्धी ही कायम टिकून राहते. धार्मिक दृष्टीने चतुर्थीचा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय हे केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज बुधवार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गणपतीजवळ ठेवा फक्त ही 1 वस्तू. त्यामुळे एका रात्री तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला गणपती बाप्पांच्या जवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज बुधवारी करायचा आहे. आज बुधवारी तुम्ही आत्तापासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला उपाय करायचा आहे, कारण हा दिवस संपूर्ण अतिशय महत्त्वाचा मानला जातो.
जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, काही ना काही कारणाने घरातनं पैसा हा निघून जात असेल किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालं आहे, कर्ज फेडण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न सुद्धा करत आहात पण प्रयत्न करूनही कर्जमुक्ती तुमची होत नसेल, कर्ज फेडण्यासाठी योग्य तो मार्ग मिळत नसेल किंवा हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय आजच्या दिवशी करू शकता. हा उपाय यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल, शारीरिक मानसिक कोणत्याही प्रकारची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. कारण गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता मानले जातात आणि म्हणूनच हा उपाय जर आपण केला तर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तसेच घरामध्ये काही दोष असेल, नकारात्मकता असेल, अडचणी असेल तर त्यामुळे आपल्या घरामध्ये सतत अडथळे येत असतील, कोणतंही शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर हा उपाय तुम्ही आज आवर्जून करा. तर उपाय करण्यापूर्वी तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यांना जास्वंदीचं फूल, झेंडूचं फूल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. लिंबू घेताना चांगला पिवळ्या रंगाचा बघून घ्यायचा आहे. त्यावरती कुठल्याही प्रकारचा डाग किंवा खराब झालेला किंवा डागाळलेला असा लिंबू घ्यायचा नाहीये. चांगला पिवळ्या रंगाचा लिंबू हा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक लाल पेन घ्यायचा आहे. त्या पेनाची शाई लाल असते तर असा लाल पेन तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. त्या पेनाने लिंबावरती तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. मग कर्जमुक्तीबद्दल असेल तुमची इच्छा तर कर्जमुक्ती असं त्या लिंबूवरती तुम्हाला लिहायचं आहे. मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल तर मुलांची प्रगती, घरामध्ये काही नकारात्मकता असेल, घरातले काही दोष अडथळे असतील तर अगदी थोडक्यात जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला ती इच्छा त्या लिंबूवरती तुम्हाला लिहायची आहे. अगदी 1 ते 2 शब्दांमध्ये लिहायचं आहे. आणि हा लिंबू जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि 108 वेळेला ओम गण गणपतये नमः या महामंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे तर ती त्या लिंबावरती तुम्ही लिहिलेली आहे तर ती इच्छा तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना अगदी भक्तिभावाने मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि तो जो लिंबू आहे तर तो गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीच्या मागच्या साईडला ठेवायचा आहे. फोटो असेल तर फोटोच्या मागे ठेवायचा आहे, समोर ठेवायचा नाही आहे. त्यानंतर दिवसभर हे लिंबू जे आहे तर तिथेच तुम्हाला राहू द्यायचं आहे, रात्रभर सुद्धा तिथेच ठेवायचं आहे. आणि उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. लिंबू जो आहे तर तो गणपती बाप्पांच्या फोटो मागून किंवा मूर्ती मागून उचलायचा आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे वाहतं पाणी असेल, नदी असेल तर तिथे तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा व्यक्त करत प्रवाहित करायचा आहे. फक्त एवढाच उपाय तुम्हाला करायचा आहे. अत्यंत प्रभावी हा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा.
तर पहा, हा उपाय केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात, आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळत असते आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे सुद्धा मिळत असतं आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल म्हणजे बिझनेस असेल आणि त्यामध्ये जर तुमची ग्रोथ होत नसेल, वृद्धी होत नसेल, व्यवसाय म्हणावा तसा चालत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामात तुम्हाला अपयश येत असेल तर या दिवशी तुम्हाला गुळ जो असतो तर त्या गुळाच्या 11 गोळ्या ज्या असतात तर त्या बनवायच्या आहेत. म्हणजे छोटे छोटे लाडू तुम्हाला गुळाचे बनवायचे आहेत आणि हे छोटे छोटे लाडू जे आहेत तर ते 21 बनवायचे आहेत आणि गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत आणि उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे 21 लाडू जे आहेत तर तुम्ही मंदिरामध्ये आलेल्या भक्तांना वाटू शकता किंवा तिथेच गणपती बाप्पांच्या समोर ठेवले तरी सुद्धा चालतील. तर अशा पद्धतीने हे जे 2 उपाय आहेत तर ते तुम्हाला आज बुधवारी करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.